बिंदास, निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
नमस्कार. केंद्रातील माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या सरकारने नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलाय. मराठीसह एकूण पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलाय. मराठी बरोबरच पाली, प्राकृत, आसामी व बंगाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला गेलाय. आपल्याला आठवत असेलच, मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यात यावा अशी मागणी गेल्या कित्येक वर्षापासून करण्यात येत होती. मोदीजींच्या सरकारच्या या निर्णयानं मराठी भाषा साता समुद्रापार जगभरात आणखी जास्त वेगाने आणि प्रभावीपणे पोहोचणार आहे. माझा मराठीचे बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजाही जिंके, असं मराठी भाषेचं वर्णन ज्ञानेश्वर माऊलींनी केलं आहे. मराठी भाषेला जवळपास दोन हजार वर्षापूर्वींचा इतिहास असल्याचं सांगितलं जातंय. चला एक महत्त्वाच्या मुद्द्याची या निमित्तानं चर्चा करूयात. अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे नेमकं काय? अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी चार निकष लावले जातात. संबंधित भाषेच्या साहित्याचा इतिहास हा किमान पंधराशे ते दोन हजार वर्ष प्राचीन असावा. या भाषेतील प्राचीन साहित्य हे महत्वाचे, मौल्यवान असावे. भाषेला स्वतःचे स्वयंमुपन असावे. ती कोणत्या भाषेतून उसनी घेतलेली नसावी. प्राचीन भाषेचं स्वरूप हे सध्याच्या भाषेपासून वेगळं असावं. आता पुढचा मुद्दा पाहू. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं नेमकं काय फायदा होतो? अभिजात भाषेतील स्कॉलरसाठी दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळतात. अभिजात भाषेसाठी Centre of Excellence of Studies स्थापन करण्यात येतं. प्रत्येक विद्यापीठात अभिजात भाषेसाठी एक अभ्यासन केंद्र स्थापन केलं जातं. दोन हजार चार मध्ये देशातील तमिळ ही अभिजात भाषेचा दर्जा मिळणारी पहिली भाषा ठरली. तमिळ नंतर दोन हजार पाच मध्ये संस्कृत, दोन हजार आठ मध्ये कन्नड आणि तेलुगू, दोन हजार तेरा मध्ये मल्याळम आणि दोन हजार चौदा मध्ये ओडिया या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला आहे. देशात आतापर्यंत सहा भाषांना अभिजात दर्जा मिळाला होता. त्यात आता आपल्या मराठी भाषेला राहील तो दर्जा मिळाला आहे. मराठी माणसासाठी ही अतिशय अभिमानास्पद गोष्ट म्हणावी लागेल. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. मनपूर्वक धन्यवाद.